सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
प्रभाग क्रमांक 17 मधील संवाद दौऱ्यानिमित्त अत्यंत भीषण बनलेला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न या संदर्भामध्ये त्रिभुवन सोसायटी समोरील दक्षिणमुखी हनुमान मंदिर या ठिकाणी या परिसरातील नागरिकांची सौ सुनीताताई चव्हाण, शिवसेना महिला आघाडी प्रभाग प्रमुख ॲडव्होकेट ओंकार गुलाबराव चव्हाण, उपजिल्हा प्रमुख युवा सेना शिवसेना nashik यांच्या पुढाकाराने वर्षभरापासून खास करून महिलांसाठी अत्यंत त्रासदायक व मूलभूत अशा पिण्याच्या पाण्याच्या प्रश्न संग्रहामध्ये बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीला या ठिकाणाच्या महिलांचा अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. त्याचप्रमाणे पुरुष वर्गात देखील त्यांची पाठराखण या ठिकाणी केली आहे. ॲडव्होकेट ओंकार गुलाबराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली स्वाक्षरी मोहीम व मूलभूत समस्या सोडवण्यास संदर्भात चर्चा करण्यात आली आहे. पुढील काही दिवसात समस्या सोडवल्या जातील या संदर्भामध्ये मार्गदर्शन करण्यात आलंय. जमलेल्या नागरिकांचा आजी माजी पुढाऱ्यांवरती मोठ्या प्रमाणावर रोष पाहायला मिळालाय. तर सुनीताताई चव्हाण यांच्याकरता प्रभागामध्ये पाठिंबा वाढत जात असल्याचे पाहायला मिळाले. या बैठकीला शेकडो महिलांची उपस्थिती बघायला मिळाली. वेळप्रसंगी nashik मनपा कार्यालयावरती हंडा मोर्चा काढण्याचा इशारा देखील यावेळी ॲडव्होकेट ओंकार चव्हाण यांनी प्रभागातील नागरिकांच्या वतीने महापालिकेला दिलाय. यावेळी नीलम निरगुडे, नीता उदावंत, सुलोचना सूर्यवंशी, लता पाटील, प्रिया माळवे, पल्लवी साळवे, लताबाई गोडगे, उर्मिला आहे, रंजना गोसावी, सुनंदा चव्हाण, ज्योती इंगळे, चित्र साळवे, आशा सानप, या भागातील मधुकर शिंदे, प्रकाश गांगुर्डे, वसंत भांड, गणेश चव्हाण, पांडुरंग भोडवे उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
आज प्रभाग क्रमांक 17 मधील त्रिभुवन सोसायटी जवळील दक्षिणमुखी हनुमान मंदिर या ठिकाणी नागरिकांच्या ज्या मूलभूत समस्या या संदर्भामध्ये एक बैठक आयोजित करण्यात आली होती. प्रभाग क्रमांक 17 मध्ये एक इतक्या वर्षापासून महानगरपालिकेची स्थापना झाली आहे, परंतु जो मूलभूत मुद्दा आहे तो म्हणजे पिण्याचं पाणी. हे दोन वेळेस पिण्याचं पाणी देखील मुबलक स्वरूपात या ठिकाणच्या नागरिकांना उपलब्ध होत नाही. या ठिकाणची जी नागरिकांची परिस्थिती पाण्यासंदर्भातली अशी आहे की यांना आपल्या नातेवाईकांना सांगावं लागतं की तुम्ही आमच्याकडे राहायला येऊ नका, कारण आमच्याकडे पिण्यासाठीच पाणी नाही तर आंघोळीचा प्रश्नच येत नाही. इतकी बिकट समस्या आहे. ही समस्या मागील एक वर्षभरापासून सतत यांना तोंड द्यावं लागतंय. तर ह्या समस्येसंदर्भामध्ये आज आम्ही या ठिकाणी बैठक घेतली. या ठिकाणी अनेक महिलांचा या ठिकाणी उत्स्फूर्त प्रसाद त्या गोष्टीसाठी मिळाला, कारण ही समस्या त्यांना रोज सकाळी त्या समस्येला तोंड द्यावं लागतं.
या संदर्भामध्ये याच्या आधी देखील आम्ही nashik महानगरपालिकेच्या nashik रोडच्या विभागीय अधिकाऱ्यांना या संदर्भात निवेदन देऊन पाठपुरावा करत होतो. सतत आमचा पाठपुरावा सुरू आहे, परंतु ह्या ठिकाणी जे जलकुंभ बांधले आहे महापालिकेने, त्या जलकुंभांमध्ये ते जलकुंभ भरण्याकरता पाणी उपलब्ध नाही असं महापालिकेचं उत्तर आम्हाला मिळालं. तर यावरती आम्ही मागच्या महिन्याभरापासून अभ्यास करतोय. यावर आम्ही त्याचं सोल्युशन काढलेलं आहे. ते असं की हे जलकुंभाला जे रॉ वॉटर लागतं, हे रॉ वॉटर कशा प्रकारे आपल्याला उपलब्ध करून घेता येईल, तर याकरता ज्या काही परवानगी आवश्यक आहेत, महापालिकेच्या बांधकाम विभागाची एक परवानगी आहे का ह्या ठिकाणी एक 900 सेंटीमीटरची जी लाईन ह्या जलकुंभाला पाणी पुरवठा होणारी ही जोडण्याचं बाकी राहिलेले आहे. त्या ठिकाणी 3 व्हॉल्स जोडण्याचे बाकी राहिलेले आहे. याकरता nashik महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाची परवानगी उपलब्ध न झाल्यामुळे हे वॉल्स बसवले गेले नाही आणि त्यामुळे हा पाणी टंचाई ही कृत्रिम पाणी टंचाई, ही नैसर्गिक पाणी टंचाई नाही.
माझं नाव आहे प्रकाश खंडेराव गांगुर्डे. मी राहतो सप्तशृंगी नगर 1 मध्ये. माझ्या बंगल्याचं नाव आहे त्रिरश्मी सप्तशृंगी नगर. आज या ठिकाणी आदरणीय आमचे ॲडव्होकेट गुलाबराव चव्हाण यांनी जी बैठक बोलवलेली आहे, या बैठकीचा उद्देश महत्त्वाचा आहे का या ठिकाणी गेल्या 4 महिन्यापासून पाणी जे आहे, पाणी कमी प्रमाणात आहे, त्या पाण्याला प्रेशर नाही आहे. हा एक समस्या आहे, म्हणजे प्रत्येकाच्या ठिकाणी पाणीच मिळत नाहीये. पूर्वी जसं अर्धा तास 1 तास पाणी यायचं, आता थोडं म्हणजे 15 ते 20 मिनिट पाणी येतंय, पाणी वर जात नाहीये. आता माझी जी समस्या आहे, माझ्या एरियामध्ये बरेच पाईपलाईनचे नवीन कामं झालेले आहेत, खोदाई झालेली आहे आणि काही ठिकाणी नवीन पाईपलाईन जी आहे ती टाकलेली आहे, पण मधी काही पाणी पाईपलाईन व्हायला पाहिजे ती सध्या झालेली नाहीये. आणि जे मी लोकप्रतिनिधी जे आपले आहेत या प्रभाग क्रमांक 17 मधले जे काही नगरसेवक लोक आहेत त्यांना पण विनवणी केलेली आहे, विनंती केलेली आहे, त्यांनी कबूल पण केलेले आहे. कोणी म्हणतं बुवा पूर्वेच्या बाजूनं पाणी इकडे जाणार नाही, कोणी म्हणतं पश्चिमेकडून इकडे पाणी जाणार नाही. नवीन ज्या पाईपलाईन आहे ती आमच्या भागामध्ये अजून टाकलेली नाही आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी टाकल्यामुळं बरेचसे खड्डे झालेले आहेत, जाण्याचे रस्ते बरोबर नाही आहे, डांबरीकरण नाही आहे, म्हणजे जाण्याचं रात्रीचा सगळा प्रॉब्लेम, बरेच ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. तर माझी अशी विनंती आहे का त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या प्रतिनिधीला आपण सर्वांनी भेटून घ्या आणि ते आपले निवेदन द्या, सगळ्यांच्या सह्या घ्या, तिथं जाऊन आपली समस्या सुटली पाहिजे. आणि अगोदर आपण 50-50 लोक जाऊन त्यांना सांगूया, जर काही आपली ॲक्शन होत असेल तर चांगले, नाही तर मग आता ह्या ठिकाणी जे 100-500 लोक जे बसलेले आहेत त्यांना सुद्धा आपण नेऊन तिथं महानगरपालिकेवर मोर्चा काढण्याची शक्यता आहे.
पारिजात नगर मध्ये राहतो आम्ही. पाणी ना, पाणी अर्धा तास सुद्धा येत नाही, खूप बारीक पाणी येतं, पाण्याची जास्त हे खड्डे पण आहे रोडवर ना. 5 महिने झाले तर पाईपलाईन केलेली नवीन, त्याचे खड्डे सुद्धा बुजवलेले नाही. खूप खड्डे, पाणी खूप पाणी आता पावसाचं साचतंय तिथे. हो, नगरसेवकाकडे केली होती.
कोणते आपले ते दिनकर आढाव, प्रशांत दिवे, त्यांना पण सांगितलं आम्ही, ते म्हणे करू करू, पण केलेच नाही.
आपण परत प्रशांत
आता 5 महिने झाले पाईपलाईन नवीन टाकली ना, ते खड्डेच नाही बुजवलेले. ती समस्या सोडली पाहिजे आमची खड्ड्याची, पाण्याची असं.
सपकाळ, आम्ही पारिजात नगरमध्ये राहतो. आमच्या दारापुढे खूप मोठे मोठे गड्डे पडले. आम्ही नगरसेवकला त्यांना दोन तीन वेळेस सांगून पण झालं, तरी आमच्या तिथं पाणी तुंबतं वरचं, खूप मोठे मोठे गड्डे पडले, पाणी पण येत नाही.
नगरपालिकेत तक्रार केली का तुम्ही?
नाही, आम्ही असं दिनकर आप्पाला यांना त्यांना सांगितलं 2-3 जणांना, ते म्हणे 2-3 दिवसात येईन गाडी, येईन गाडी, पण अजून आलीच नाही.
किती दिवस झाले सांगून?
3 महिने झाले आपले, जानेवारी पासून 5 महिने झालेले नाही.
2-3 महिने झाले सांगून सनी. हो, नाही अजून आले पण नाही आणि ते गड्डे बुजले पण नाही आमच्या गल्लीत.
आता पावसाचे
खूप मोठे मोठे आणि नवीन पाईपलाईन केलेली आहे ना, तर आम्हाला भीती वाटते. नळाचं कनेक्शन ते घेतलेलं आहे तर तुटाची त्याची भीती वाटते आम्हाला. खूप मोठे मोठे गड्डे पडले.
पाणी पण खूपच अर्धा तास आहे.
हो.